नमस्कार मित्रांनो, ManishVlogsKokani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण ना गावाला आलो आहोत दोन दिवसाकरिता. तर आपण आता चाललो आहोत ना, बघू शकते बघा, संध्याकाळी वाजले चार वाजलेत आणि ऊन बघू शकता किती आहे. ऊन आहे, त्याच्या दुप्पटीने थंडी आहे गावाला. तर आपण ना बोंडांना चाललो आहोत. ह्याच्या मागील पण एकदा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये बोंड वगैरे दाखवले होते. तर त्यावेळेस मोस्टली पिकली नव्हती एवढी बोंडं, पण आता एंडिंग आहे तर बोंड वगैरे पण पिकले असतील. तर आपण बघूया आपल्याला भेटतात का बोंड वगैरे आणि त्याचे काय काय फायदे आहेत तेही तुम्हाला मी दाखवीन व्हिडिओमध्ये पुढे. तुम्ही ते खाऊ शकता अथवा ते घराच्या दारकसीला पण ते बांधल्या जातात. लिंबू आणि वगैरे ते बोंड असतं बघा, बिबा त्याला म्हणतो आपण. तरी आपल्याला असं जायचं सरळ आणि इथे आपलं स्मशान आहे. काजू वगैरे पण आता बघू शकते बघा, मोहरलेत काजू, कलम वगैरे पण चांगल्या प्रमाणे झालेत. तर हा मित्रांनो रस्ता आहे जायचा सरळ. आपल्याला माहीत नाही भेटतील की नाही, पण आपण ट्राय करूया. आणि गवत वगैरे पण बघू शकता, अजून पूर्ण हे झाले ना गवत. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना मित्रांनो, हे आपलं स्मशान आहे. आतमध्ये शेड वगैरे पण दिसत असेल तुम्हाला. तर हे बघू शकते बघा, हे कळमांची बागेत आहे. इथूनच आपण असं वर जाऊयात. किती भेटत आहेत आपल्याला बोंडे, ते भाजून आणि सुकून एक नंबर लागतं बोंडा. डुकराने पूर्ण वाट लावून टाकली नाही. इथे आतमध्ये ना बोंडा आहेत खूप सारे, बोंडांची झाडं आहेत. तर आपण पहिले बघूया इथे आहेत का, नंतर मग आपण वर जाऊ. इथे नसतील तर.
कुठे गेले ते एक झाड आहे बोंडीचं, त्याचं झाड तर इथे खाली आहे बोंडाचं झाड मित्रांनो. आणि गवत वगैरे बघू शकता, तर गवतातनं आपल्याला जायचं आहे. तर खूप सारी झाडं होती, आता गवत वगैरे जास्त झाल्यामुळे ना एवढं काही दिसत नाही कुठे. आणि इथे एक झाड दिसतंय पण त्याच्यावर बोंड अशी बोंड आहेत की नाही माहीत नाही. बघा इथे समोर एक झाड आहे बोंडीचं, पण त्याच्यावर ना बोंड दिसत नाही आहेत. तर हे बघा मित्रांनो, बघू शकता हे बोंडीचं झाड आहे, इथे काय तिथे काय, पण त्याच्यावर बोंड काही दिसत नाही. बहुतेक आपण लेट झालो आहे बोंडांसाठी, बोंड उलागले म्हणजे संपली बोंड. त्यांचा जो सीझन होता ना तो सीझन येऊन गेला आहे. बघा याच्यावर बोंड तर काही दिसत नाही आहेत, तरी एक दुसरं कुठं भेटलं तरी बघूया आपण आल्यासारखं. ते नाहीत. तर आपण आता आपल्या कलमांच्या इथं आलो आहोत. तर बघू शकते बघा कलम वगैरे पण आता चांगले फुटलेत, म्हणजे मोर वगैरे आला आहे. आणि आपली पाण्याची टाकी आहे घराजवळ. आणि इथं तुम्हाला खाली दिसत आहे ते आपलं घर आहे. तर सध्या कशी मुंबईला कोण असल्यामुळे इथे कोण येत नाही. आणि आपलं पाणी पिण्याचं टाकी आहे. कलम वगैरे पण बघू शकताय बघा. रत्नागिरी हापूस आंबे जे बोलतात ते आपले हे कोकणातले हापूस आंबे आहेत. आणि आंबा आता सीझन आहे आंबा फुटण्याचे, म्हणजे मोहर येण्याचे. जर ते पाला वगैरे पालावला ना कलमांना पाले वगैरे, तर ते आंबे फुटत नाही. आणि असे काळे वगैरे जे पानं असतात ना तर ते आंबे फुटतात. ते तुम्हाला मी दाखवतो बघा कसे आंबे फुटतात ते, बघू शकताय बघा. पूर्ण गारवा वास आहे, गार वातावरण आहे पूर्णपणे. तर पुढे दाखवतो बघा तुम्हाला. तर हे बघा ही काळी काळी पूर्ण दिसतात नाही बघा, तरी काळी अशी आहेत ना ते त्यांना मोर येणार आहे बघा, ह्यांना आला आहे ऑलरेडी, हे बघू शकता. आणि जी पूर्ण पालवी जी येतात ना कलमांना वगैरे बोला किंवा रायवळी आंब्यांना, ती कधी कलम फुटत नाही मित्रांनो. ती फुटली ना तर ती खूप लेट जातात, म्हणजे एंडिंग पावसाच्या पिरियडला जातात. आणि ही जर कलमं आता जर अशी जर आली ना तर ही मार्च एप्रिलमध्ये पूर्ण आंबे तयार दिसणार तुम्हाला पिकलेले वगैरे कलमाचे. आणि मध्येच जर पाऊस वगैरे पडला किंवा दव वगैरे जर पडली ना जास्त प्रमाणात, चिकटा वगैरे, तर मग ती पूर्णपणे बाद होऊन जाणार. तर इथे डुकरांनी बघू शकता काय वाटलं नाही बघा घराजवळ, आता कोण राहत नाही ना, डुकरं वगैरे पण बघू शकते बघा इथे बांध वगैरे फोडली नाहीत.
हे बघू शकता, हे बघा पूर्ण वाट लावून टाकली ना डुकराने, लांब पण नाही आहे. ही टाकी आहे आणि हे बघा हे इथं रस्ता आहे आपला आणि हे घर आहे, तर पूर्ण वाट लावून टाकले नाही. तर पाण्याच्या टाकीवर चढून पण दाखवतो तुम्हाला मी पूर्ण व्ह्यू. इथं काजूचं झाड आहे, हे बघा पूर्ण काळी काळी पडलेली आहेत. आणि आपल्या चॅनल जो कोण नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि बघू शकते बघा फवारण्यासाठी लागलेली औषधे आहे, जेणेकरून याच्यावर किटाणू पडू नये म्हणून. हे बघा ही औषधं आहेत, पावडर वगैरे. आणि त्यांना सेंद्रिय खत पण टाकलेलं आहे, बकरीच्या लेंडी. तर आपण टाकीवर आलो, तर टाकीवरनं व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ही आपली जुनी टाकी आहे, हे आपलं घर आहे आणि घराच्या आजूबाजूला बघा कुंभ हे हेल्याचं झाड आहे मित्रांनो, खूप मोठं झाड आहे, दोन आहेत बघा, हे बघा. आणि काजूचं कंपाऊंड आहे, काजू तिथे. आणि इकडे शेती आहे ही. आणि इकडे कलमाची बागा आहेत, एक बघू शकते बघा कशी कलमं फुटलेत, हे बघा. तरी पूर्ण अशी जे तुम्हाला वरती पाळी फुटलेली दिसत आहेत ना, ती फुटणार नाही वेलेत, ती खूप उशिरा फुटतील. आणि जे तुम्हाला काळी काळी वगैरे दिसत आहेत ना, हे बघा ह्याला इथे बघू शकते बघा डिरे आलेत, हे पानं येत आहेत, ती फुटणार, त्यांना मोहर वगैरे येणार क चांगल्या प्रमाणे. आणि तिकडे बघू शकता बघा ते किती सारं हे झालं आहे, पूर्ण काळी काळी पानं आहेत आणि फुटले बघू शकता किती आहे बघा. आणि हापूस आंबे आहे. आणि खूप प्रमाणात तुम्हाला फसव फसवणूक देखील होते हापूस आंबे आणि तोतापुरी आंब्यांमध्ये. हापूस आंब्यांची एक वेगळीच असते क्वालिटी आणि एक वजन पण वेगळे असते, साईज पण वेगळीच असते. हापूस आंब्यासारखे पण इतर आंबे निघतात, तर तेही तुम्हाला सांगतात की हापूस आंबे, पण ते हापूस नाही. आणि हे विदाऊट केमिकल्स आहे ते, कारण ह्याच्यामध्ये ना पावसाळे बघू शकता इथे, हे बघा इथे पण तुम्हाला दाखवतो मी वरतून, हे बघा इथे काळं काळं तुम्हाला दिसत असेल. तरी आहे ना बकरीच्या ज्या हे असतात, ज्याला आपण शेण बोलतो, शेण बोला किंवा त्यांची जे मेंढी वगैरे राहतात, तर त्याची ना पूर्ण हे केलेलं आहे. तर कोंबड्यांचे वगैरे जे घाण वगैरे असते त्याचं खत बनवलं आहे एक दोन महिने, त्याच्यामध्ये गांडालची माती वगैरे उकरून वगैरे अशी बुंदांमध्ये टाकलेली आहे आणि त्याच्याने कलमात ना खूप चांगल्या प्रमाणात हे झालेत. आणि आताचं जे वातावरण आहे ते पण खूप छान वातावरण आहे, पण जर पाऊस वगैरे दव वगैरे पडली ना तर हे पूर्ण बाद होऊन जाणार आहे. तर तुम्हाला ते पण दाखवतो. तर इथे आपण टमॅटो मिरची वगैरे लावलेली होती, पण ते गुराने वगैरे काही ठेवत नाही ना. आता कशी गुरं वगैरे पण उन्हाळकीला असतात. हे बघू शकते बघा, मेंढी बिंडी शेण बिन मिक्स आहे आणि पुरण वगैरे घेतलेलं आहे. तिकडे पुढे तुम्हाला दाखवतो पाण्याचे वगैरे टाकी वगैरे टाकले आहेत. जे पाईप वगैरे पण त्यात ते आपलेच आहेत पाईप वगैरे पण. ही टाकी ठेवलेली आहे, ती पण बाद झाली आहे, बघू शकता त्याच्या पाणी बिणी. आणि ते फुटले बघा किती कलम, हे साय वगैरे पण आहेत. तर व्हिडिओ छोटासाच आहे, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आंबे झाले ना की तुम्हाला मी पुढे दाखवीनच. काजूंचे वगैरे पण आता सीझन चालू होतील, तर काजू कशा प्रकारे आपल्या कच्ची बिया कशा काढतात, ओल्या बिया कशा हे केल्या जातात, सोलल्या जातात, काजू कोणते खायला खाण्यालायक असतात ते तुम्हाला दाखवीन. एका आता ह्या महिन्यामध्ये होऊन जाईल पुढच्या महिन्यात. तर व्हिडिओ कसा वाटला मला सांगा नक्की मित्रांनो. तर हे काजूचे आहे आणि आपण व्हिडिओ इथं स्टॉप करूया. बघा वातावरण पण खूप छान असा गारवा वगैरे. आणि हे जे झाड आहे ना मित्रांनो, हे बघा, हे बोरीचं झाड आहे, हे बघा बारीक. तर ह्याला पण आता सीझन बोरींचा वगैरे आणि बोंडांचा, पहिला बोंडांचा सीझन असतो. बोंडांचं भेटणार ना तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे तीन महिने भेटतात. त्याच्यानंतर तुम्हाला ना बोरं भेटतात. तर बोरं केव्हा भेटत आहेत, जानेवारी आणि फेब्रुवारी बोरं भेटतात. त्याच्यानंतर तुम्हाला येतो करवंदाचा आणि काजूंचा. काजूचा सीझन असतो फेब्रुवारी मार्च हे तीन महिने. आणि मार्चनंतर जो सीझन येतो तो आंब्यांचा येतो सीझन. त्याच्यामध्ये तुम्हाला करवंद बोला, जांभळं बोला, इतर रानातले आंबे बोला, तोतापुरी बोला, रायवळी बोला, हे सर्व आंबे अस भेटतात. आणि आपलं घर आहे, गाडी वगैरे पण बघू शकते बघा. माझा पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर मी गाडी वगैरे पुन्हा चालवलीच नाही, सात ते आठ महिने झाले गाडी उभीच आहे, कारण मला पायानं वगैरे जमत नाही गाडी चालवायला, कारण तिला स्टार्टर आहे, पण ती तिची बॅटरी वगैरे डाऊन झाल्यामुळे ना ती अशी करू शकत नाही. आणि आपला आपला उजवाच पाय फ्रॅक्चर झालेला आहे अंगठ्याजवळ, त्याच्यामुळे आपल्याला ब्रेक मारायला जमत नव्हते, तर मी अशी उभीच करून ठेवली आहे आणि घर पण बंदच आहे. तर हा सर्व असा प्रॉब्लेम आहे. आणि इथे पाटी नाही बघा, ही टाकी जुनी टाकी होती आणि त्याच्या पाठी पेरूचं झाड पण आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर जो कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब भेट करा मित्रांनो. भेटू आपण पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.